शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
2/1/2026 वार शुक्रवारचे बाजारभाव. फळांचे बाजारभाव. डाळिंब 150 ते 620 रुपये. कलिंगड 10 ते 22 रुपये. पेरू 10 ते 38 रुपये. खरबूज 15 ते 30 रुपये. पपई 14 ते 30 रुपये. चिकू 10 ते 45 रुपये. मोसंबी 12 ते 32 रुपये. संत्रे 15 ते 75 रुपये. सीताफळ 35 ते 110 रुपये. लिंबू 12 ते 20 रुपये. स्वीटकॉर्न 10 ते 24 रुपये. अंजीर 55 ते 140 रुपये. ॲपल बोर 15 ते 32 रुपये. भाजीपाला बाजारभाव. टोमॅटो 15 ते 35 रुपये. कारले 20 ते 45 रुपये. शिमला 25 ते 50 रुपये. दोडका 20 ते 50 रुपये. काकडी 12 ते 20 रुपये. हिरवी काकडी 8 ते 18 रुपये. वांगे 6 ते 15 रुपये. जळगाव वांगे 12 ते 26 रुपये. भरीत वांगे 10 ते 25 रुपये. मिरची 25 ते 55 रुपये. दुधी भोपळा 7 ते 15 रुपये. शेवगा 150 ते 280 रुपये. घेवडा 6 ते 12 रुपये. भेंडी 20 ते 42 रुपये. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाल्याचे तसेच फळझाडांचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांचे बुकिंग करू शकता. गवार 35 ते 80 रुपये. फ्लावर 5 ते 14 रुपये. कोबी 8 ते 12 रुपये. बीन्स 15 ते 27 रुपये. चवळी 10 ते 27 रुपये. भुईमुग 30 ते 60 रुपये. राजमा 20 ते 32 रुपये. तोंडली 20 ते 42 रुपये. आले 20 ते 42 रुपये. डांगर 5 ते 12 रुपये. कोहळा 10 ते 30 रुपये. बीट 8 ते 12 रुपये.
मुळा 5 ते 12 रुपये गड्डी. गाजर 10 ते 25 रुपये. ढेमसे 20 ते 35 रुपये. घोसाळे 10 ते 21 रुपये. वाटाणा 17 ते 25 रुपये. कांदापात 5 ते 12 रुपये गड्डी. मेथी 2 ते 4 रुपये गड्डी. पालक 5 ते 8 रुपये गड्डी. कोथिंबीर 2 ते 5 रुपये गड्डी. शेपू 5 ते 8 रुपये गड्डी. कांदा बाजारभाव. जुना कांदा 10 ते 17 रुपये, नवीन कांदा 10 ते 23 रुपये. फुलांचे बाजारभाव. भगवा झेंडू 25 ते 42 रुपये. पिवळा झेंडू 27 ते 50 रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.